दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण ज्यावेळेस आकाशामध्ये बघतो, अवकाशामध्ये बद्दल ऐकतो, कधीकधी रात्रीच्या वेळी आपण एकांतात बसलो असताना कधीतरी वर आकाशाकडे बघतो, अगणित तारे आपल्याला दिसतात आणि आपल्याला आश्चर्य वाटतं की हे सर्व कोणी बनवलं असेल. आणि सर्वात प्रथम आपल्या नजरेसमोर येतो तो परमेश्वर देव येतो आपल्यासमोर, की ह्याच्याशिवाय, परमेश्वराशिवाय हे एवढं कोणालाही शक्य नाही. एक शक्ती समोर येते. आपण उत्पत्तीच्या अध्यायामध्ये, पहिल्याच अध्यायामध्ये वाचतो की जग व त्यात सर्व राहणारे, आकाश, चंद्र, तारे, सूर्य, ग्रह सर्व काही परमेश्वराने बनवलं. समुद्र, जमीन हे सर्व काही परमेश्वराने बनवलं. परमेश्वरात जे निसर्ग आहे तो परमेश्वराचं ऐकतो, कारण परमेश्वराने त्या निसर्गाला बनवलेलं आहे. हे सर्व परमेश्वराने बनवलं आहे. जुन्या करारामध्ये आपण वाचतो की इस्रायल लोकांना तांबड्या समुद्रातून परमेश्वराने वाट करून दिली. ज्यावेळेस ते मधून चालत गेले त्यावेळेस त्यांच्या दोन्ही बाजूला पाणी जे आहे समुद्राचं हे भिंतीसारखं उभं होतं. जर आपण शास्त्राच्या दृष्टीने बघायला लागलो, शास्त्रज्ञाच्या, तर हे गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध आहे की पाणी भिंतीसारखं कसं उभं राहील. परंतु देवाला हे सर्व शक्य आहे. देवाच्या कार्याला जी शक्ती आहे त्या कार्यामध्ये शक्ती आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने वादळ शांत केलं, समुद्र खवळलेला शांत केला. त्याचे शिष्यसुद्धा म्हणाले की हा कोण आहे की ह्याचं वारा आणि समुद्र हे देखील ह्याचं ऐकतात. सर्व काही परमेश्वराच्या हाती आहे. तो आमच्या प्रार्थना ऐकतो. आमचा परमेश्वर खूप मोठा आहे. जेव्हा जेव्हा जीवनामध्ये संकट येतात, समस्या येतात, तांबड्या समुद्रासारखे प्रश्न आमच्यासमोर उभे राहतात, तेव्हा देवाच्या अद्भुत शक्तीवर विश्वास ठेवा. देवाला अशक्य असं काही नाही. आमच्या प्रॉब्लेमपेक्षा देव मोठा आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 24 आणि पहिलं आणि दुसरं वचन, Psalm 24 and verse 1 and 2. पृथ्वी व तीवरील सर्व काही परमेश्वराचे आहे, जग व त्यात राहणारे परमेश्वराचे आहे. कारण त्यानेच सागरावर तिचा पाया घातला, त्याने जलप्रवाहावर तिला स्थिर केले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.